श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत प्रतिनिधी. उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला देवभूमीत आपले स्वागत आहे असे डिजिटल फलक पाहावयास मिळतात. पण महाराष्ट्र ही संतांची भूमी असूनही महाराष्ट्रात संत नगरीत आपले सहर्ष स्वागत असल्याचे फलक का पाहावयास मिळत नाही, अशी खंत व्यक्त करून ह.भ.प. श्री श्रावण महाराज साळुंखे यांनी संतभूमी महाराष्ट्रात आपले सहर्ष स्वागत आहे असे फलक सरकारने ठिकठिकाणी लावले पाहिजेत असे कीर्तनातून सरकारला सुचवले आहे. ते येथील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीने राजे शिवाजी महाराज नगर RR कॉलेजच्या पाठीमागील बाजूस असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी झी TV fame कीर्तनकार ह.भ.प. श्री मोहन काका पाटील महाराज घोटीकर हेही उपस्थित होते. ह.भ.प. श्री श्रावण महाराज साळुंखे पुढे म्हणाले, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे देह जरी सोडून गेले असले तरीही त्यांचे अस्तित्व आजही चराचरात जाणवते. आपला भक्त संकटात सापडला तर त्याच्यावर कृपा करणे व त्याला संकटातून बाहेर काढणे हीच ती श्री स्वामी शक्ती. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीत देवापेक्षा संतांचे महत्त्व जास्त आहे. सत्पुरुषांच्या येण्यामध्ये आणि जाण्यामध्येही लाभच असतो. संतांचे वागणे, बोलणे व आचरण यांचा स्वीकार करण्यापेक्षा संत जे ज्ञान देतात ते ज्ञान घ्यावे. परमेश्वरांशी आपली ओळख घडवून आणतात ते संत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या काळात ज्यांना जवळ केले त्यांचे आयुष्य सत्कारणी लागले, तर ज्यांनी स्वामींचा तिरस्कार केला ते सत्कर्मापासून वंचितच राहिले. या प्रसंगी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात असलेल्या रिकाम्या जागेवर 60 लाख रुपये खर्च अपेक्षित असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र व सभागृह या दोन मजली सभागृहाचे ह.भ.प. श्री मोहन काका पाटील महाराज घोटीकर व ह.भ.प. श्री श्रावण महाराज साळुंखे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी व उद्योगपती श्री शशिकांत काळगी, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्री प्रभाकर भाऊ जाधव, नियोजित अन्नछत्र व सभागृहाचे वास्तुविशारद इंजिनियर श्री कपिल शिंदे, श्री सतीश चव्हाण मिस्त्री, श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, श्रीकृष्ण पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून या कामाची सुरुवात करण्यात आली. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मंदिरात भव्य अशी फुलांनी सजावट व आरास केली होती. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रकट दिनानिमित्त पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक पूजा करून स्वामींची आरती देखील करण्यात आली. त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी 12:30 वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांची व श्रींची आरती होऊन श्री स्वामी समर्थ चरणी फुले वाहण्यात आली. त्यानंतर सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, शहाजी बापू भोसले, गणेश सावंत, मोहन पवार, सतीश चव्हाण, अतुल मोरे, सुहास वसमाये, समर्थ पवार, सदाशिव जाधव, DB Jadhav इत्यादींनी सहकार्य केले. यावेळी बाळासाहेब हुंचाळकर, सुभाष गोबी, भारत गायकवाड, अजित शिंदे, महादेव हुंचाळकर, राम संकपाळ, दिलीप पाटील, बापू पोरे, तानाजी काशीद, पांडुरंग भोसले, सुनील जाधव, माजी प्राचार्य श्री वसंतराव बोराडे इत्यादी स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.